manase च्या दीपोत्सवाला उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज सुरुवात होणार आहे. शिवाजी पार्कवर या दीपोत्सवाची जोरदार तयारी करण्यात आली आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा ठाकरे बंधू या दीपोत्सवाच्या निमित्तानं एकत्र येतील.
दीपोत्सवला आज संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलंय. का तो बॅनर आपल्याला आता इकडे दिसून येतोय. हा बॅनर आहे ज्यामुळे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याचा अर्थ हाच की manase अध्यक्ष rajthackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज एकत्रित या शिवाजी पार्कच्या दीपोत्सवाला येणार आहेत. आणि एवढ्या वर्षानंतर म्हणजे चौदा वर्षानंतर, खऱ्या अर्थात चौदा वर्ष हे आणि चौदा वर्षानंतर आज उद्धव ठाकरे या दीपोत्सवाचं उद्घाटन करतायत. हा पहिला वहिला बॅनर आहे जो या दीपोत्सवाला लागलेला आहे. आपण बघू शकतो तो विजय मेळाव्याचा हाच तो फोटो आहे जो आता फोटो इथे लावण्यात आला आहे. उद्धव ठाकरे पाच वाजता संध्याकाळी पाच साडेपाच दरम्यान इकडे येणार आहेत आणि उद्घाटन करणार आहेत. एकंदर बघितलं गेलं तर दीपोत्सवाचं आपण संपूर्ण चित्र बघू शकतो. हा संपूर्ण shivajipark हा लाइटिंग नी खऱ्या अर्थानं जो आपण बघतो ते पाहायला मिळतं आणि मोठे लाईट्स आपल्याला पाहायला मिळतात, इकडे पाहायला मिळतात. प्रामुख्याने जे पाहायला मिळतंय ते म्हणजे इथं आत्ताच्या घटकेला manase अध्यक्ष rajthackeray आणि पक्ष उद्धव ठाकरे हे एकत्रित येणार आहेत आणि त्याचाच बॅनर आता आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. एकंदर पाहायला मिळालं तो विजय मेळाव्याचा जो फोटो आहे तो आता आपल्या मागे पाहायला मिळतोय. मात्र थोड्याच वेळात याच खऱ्या अर्थानं दीपोत्सवाचं उद्घाटन हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार आहे, manase अध्यक्ष rajthackeray तिकडे असणार आहेत. म्हणजे पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना एकत्र पाहण्याची संधी ही प्रत्येकाला मिळणार आहे. विजय सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.